नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अत्यंत महत्त्वाच्या आपल्या यवतमाळ जिल्ह्याच्या पोलीस भरतीच्या पेपरचा आज झालेल्याचं विश्लेषण घेऊन परत एकदा आपण तयार आहोत. याच्यापूर्वी जेवढे पण आपण प्रश्न बघितलेले होते, म्हणजे अहमदनगर जिल्हा असू द्या किंवा तुमचं लातूर जिल्हा असू द्या किंवा सोलापूर जिल्हा आपण सगळ्यात महत्त्वाचा बघितलेला आहे. जेवढे पण जिल्हे आपण आतापर्यंत बघितले आहेत या सगळ्या जिल्ह्यामध्ये GK भरभरून विचारलं होतं आणि या यवतमाळला देखील भरपूर प्रश्न हे GKचे विचारले आहेत. त्यामुळं प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण यवतमाळ जिल्ह्यामधील जेवढे पण प्रश्न घेऊन आपण तयार आहोत. परत एकदा ह्याच्यापूर्वी आपण अहमदनगर जिल्हा, लातूर जिल्हा, त्यानंतर सोलापूर जिल्हा हे आपण सगळं बघितलेलं होतं. आणि आताच जे आपण व्हिडिओ बघत आहोत त्या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ जिल्ह्याविषयीचे सगळे सगळे प्रश्न एकदा कव्हर करूयात. ओके, चला एकदा व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्यवस्थित येत असेल, आवाज येत असेल, सगळ्यात महत्त्वाचं क्लॅरिटी दिसत असेल, एकदा लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि यवतमाळचे प्रश्न थोडेसे नवीन वाटले मला, काही प्रश्न नवीन आहेत, काही प्रश्न जुने, तेच तेच फिरून फिरून तेच विचारले आहेत. त्यामुळे GKच्या आपल्या कोर्सच्या बाहेर काही शक्यतो विचारले नाही. 99% तुमचे जे प्रश्न आहेत ना आपले हे GKचे बॅचमध्ये सापडतील, चालू घडामोडीच्या बॅचमध्ये सापडतील. त्यामुळे एकदा लाईक करा व्हिडिओला आणि लाईक केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या चॅनेलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारची माहिती रोज बघण्यासाठी आपल्याला हे चॅनेल गरजेचं आहे, उपयुक्त आहे. ओके, हां चला, यवतमाळ भरपूर प्रश्न आहेत, मी पण काय मोजलो नाही, पण भरपूर मात्र भरपूर 100% आहेत. चला, हा आहे तुमचा यवतमाळचा पेपर. ठीक आहे, यवतमाळला भरपूर प्रश्न विचारले आहेत. 26 प्रश्न आहेत यवतमाळला. किती प्रश्न विचारले? 26 प्रश्न. साधारणतः 26 प्रश्न हे GKचे आहेत. जेवढे आहेत तेवढे बघूयात आपण सगळ्याचे A to Z, सर्वच्या सर्व. घ्या, पहिला प्रश्न आहे, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं असेल? भारतातील पहिले राज्य असं कोणतं आहे जो दिव्यांग विभाग स्थापन करणारा आहे? ठीक आहे, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं असेल? तर आपला महाराष्ट्र आहे. तो मी तुम्हाला काल परवाच चालू घडामोडीमध्ये किंवा काल परवा आपण GK मध्ये बॅच घेतली, बॅचमध्ये घेतलेलं होतं. याचा आन्सर आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 1 करेक्ट. स्वतंत्र दिव्यांग विभाग म्हणतो मी. ओके, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारं पहिलं राज्य हे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि भारतातील पहिलं दिव्यांग साठीचं दिव्यांग जो पार्क आहे तो कुठं असेल? तर तो आहे अनुभूती पार्क, जो नागपूरला येतो. Okay, next. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास 16 तालुक्यांची संख्या येतात, सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. कळालं? यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यात, नांदेड जिल्ह्यामध्ये देखील 16 तालुक्याची संख्या आहे.
नेक्स्ट, महाराष्ट्रातील देवळाली हे एक कटक मंडळ आहे. ॲक्च्युली सगळ्यांना माहिती असेल, कटक मंडळ आहे देवळाली. आणि ह्या कटक मंडळ या ठिकाणी अग्नि वॉरियर हा युद्धाभ्यास भारत आणि कोणत्या देशासोबत नुकतंच पार पडलेलं होतं? म्हणजे कटक मंडळ देवळाली या ठिकाणी कोणत्या देशासोबत भारतानं एक युद्धाभ्यास केलं, त्या युद्धाभ्यासाचं नाव आहे कुठलं? अग्नि वॉरियर. मग या अग्नि वॉरियर पार पडलं भारत व सिंगापूरच्या दरम्यान, त्यामुळे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 सिंगापूर लक्षात ठेवायचं आहे. सिंगापूरची राजधानी ते सिंगापूर सिटी, सिंगापूरची राजधानी सिंगापूर सिटी लक्षात ठेवा. आणि देवळाली या ठिकाणी आहे. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये एकूण किती कटक मंडळ विचारलं तर 7 कटक मंडळाची संख्या येतं. देवळाली ते दानापूरच्या दरम्यान एक भारतातील पहिली रेल्वे पण धावलेली होती. कुठलं? देवळाली ते दानापूर, दानापूर येतं बिहारमध्ये. देवळाली टू दानापूर दरम्यान भारतातील पहिली किसान रेल्वे देखील काही दिवसापूर्वी झालेली होती. भारतातील पहिली किसान रेल्वे कुठे धावले? देवळाली ते दानापूरच्या दरम्यानच आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, चालेल. लाईक करा व्हिडिओला, लाईक करा पटकन. चला नेक्स्ट, पुढचा प्रश्न घ्या. व्हिएन्ना जी ऑस्ट्रियाची राजधानी तर व्हिएन्ना, या व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या 26व्या वार्षिक सभेमध्ये आयर्लंडने कोणत्या देशाला 1 जानेवारी 2023 पासून काय केलं? अध्यक्षपद, एका वर्षासाठी अध्यक्षपद बहाल केलेलं होतं. म्हणजे 1 जानेवारी 2023 पासून वासेनारचं जे काही बैठक आहे त्याचं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे गेलेलं आहे? तर तो देश आहे आपला देश म्हणजे भारत. पर्याय क्रमांक 1 लक्षात ठेवा. भारताने 1 जानेवारी 2023 पासून वासनार व्यवस्था 26व्या वार्षिक सभेमध्ये सांगितलं की ह्याच्या पुढचं जो काही बैठक होईल तो जो तो अध्यक्षपद भूषवेल तो भूषवेल आपला भारत. आणि भारतामध्ये 2023 मध्येच G20ची देखील परिषद पार पडली होती. हा पण क्वेश्चन महत्वाचा आहे, ठीक आहे ना. तो गेल्या वर्षीच्या पेपरमध्ये भरभरून आलं होतं आणि यंदाच्या आजच्या पेपरमध्ये, या वर्षीच्या पेपरमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारलेत कशावरती, तर तो आहे आपला ICC T20 world कपवरती, त्यामुळं लक्षात ठेवा. ओके, चला नेक्स्ट. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने 22 डिसेंबर 2022 रोजी अटल इन्क्युबेशन सेंटर केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं. अटल इन्क्युबेशन सेंटरचे उद्घाटन करण्यात आलं, स्थापना करण्यात आलं. कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली होती ही अटल इन्क्युबेशन सेंटर? अणुऊर्जा विभाग आहे, भारतात अणुऊर्जा विभागाची स्थापना 1948 मध्ये झाली होती, सगळ्यांना माहिती असेल. आणि भारतामध्ये अणुविद्युत प्रकल्प भरपूर ठिकाणी आहेत आणि या अटल इन्क्युबेशन सेंटरची स्थापना झाली होती Bhabha atomic research centre BARC, जे मुंबईला येतं. आणि ह्या भाभा याला म्हणतो आपण BARC, Bhabha atomic research centre. या बार्कचे जे काही अध्यक्ष सध्याच्या घडीला बार्क सध्याचे प्रमुख कोण असतील तर त्याचे विवेक भसीन, विवेक भसीन हे तर अध्यक्ष लक्षात ठेवा. Okay, Bhabha atomic research centre हे आपण चालू घडामोडीमध्ये कव्हर केलंय, पण हा चालू घडामोडी लेटेस्ट वाला नाही, ठीक आहे ना. बघा 2022चा आहे, 2022चा चालू घडामोडी विचारलंय. यवतमाळच्या जिल्ह्याला 2-3 प्रश्न मला असे भेटले, ते चालू घडामोडीचे प्रश्न होते आणि खूप जुने पण होते.
है ना, येस, काल परवा सांगितली होती. एकदम जुने पण प्रश्न 2022-23 पण चालू घडामोडी यवतमाळ जिल्ह्याला विचारलेलं आहे, समजलं का? त्यामुळं तुम्हाला पाठीमागील फक्त 2 महिने 1 महिन्याचं पण चालू घडामोडी बघून फायदा नाही, तर फायदा आहेच पण तेवढंच फायदा नाही. त्यामुळं पाठीमागचे 1-2 वर्षाचे पण चालू घडामोडी कुठेतरी आपल्या माइंडमध्ये IMP असणं गरजेचं आहे, समजलं? चला नेक्स्ट. आणि हा क्वेश्चन मी 100% मी कव्हर केलं होतं 2022 चालू घडामोडी बघून घ्या तुम्ही. नेक्स्ट, 24 जानेवारी 2023 पर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत 11 कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आलेलं आहे, ठीक आहे ना. मग जलजीवन अभियान कधी सुरू झालं होतं हा क्वेश्चन विचारला आहे. म्हणजे बघा तुमचा वेळ डायरेक्ट तुम्हाला क्वेश्चन विचारू पण शकले असते त्यांनी काय की जलजीवन मिशनची सुरुवात खालीपैकी कोणत्या वर्षी झाली आहे, है ना. डायरेक्ट जलजीवन विचारलं पाहिजे होतं, पण तुम्हाला काय विचारलंय, तुमचं 10 सेकंद खाल्ले, 2 सेकंद खाल्ले, कशासाठी? प्रश्न वाचण्यासाठी पूर्ण. म्हणून तुम्हाला माहिती पण व्हायला पाहिजे की आपण किती कोटी लोकांपर्यंत, ग्रामीण कुटुंबापर्यंत आपण काय केलं होतं, नळाद्वारे पाणी पुरवठा केलेलं होतं, हे समजण्यासाठी आहे, लक्षात ठेवा. मग तर ते आहे 15 ऑगस्ट 2019ला, 15 ऑगस्ट 2019ला जलजीवन अभियान सुरू केलेलं होतं. आणि मग भारतातील पहिला हर घर जलवाला राज्य कुठलं होतं? भारतातील पहिला हर घर जल राज्य कोणतं असेल तर तो गोवा आहे, लक्षात ठेवा. भारतातील पहिला हर घर जलवाला राज्य गोवा आहे. आणि भारतातील पहिला हर घर जलवाला जिल्हा कुठला असेल तर तो जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्राला लागणार असलेला मध्य प्रदेशमधील जिल्हा आहे तो, ठीक आहे ना. हे क्वेश्चन मॅरेथॉनमध्ये होते, येस होते. हा क्वेश्चन होता का? बरं, अटल इनोव्हेशन सेंटर होतं हे, मला काय आठवत नाही पण हो असेल कदाचित. चला इकडे बघा, हर घर जलवाला राज्य कुठला असेल? गोवा आहे. आणि हर घर जलवाला पहिला जिल्हा कुठला असेल तर तो आहे बुरहानपूर. बुरहानपूर भारतातील पहिला हर घर जल, करेक्ट, बुरहानपूर हा भारतातील पहिला हर घर जलवाला जिल्हा ठरलेला आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी पुरवठा केला पाहिजे. आणि ड्रिंक फ्रॉम टॅपच्या अंतर्गत, ड्रिंक फ्रॉम टॅप, तुम्ही ड्रिंक फ्रॉम टॅपच्या अंतर्गत जोडलं गेलं पहिलं शहर कुठलं असेल, फर्स्ट सिटी कुठलं असेल तर तो आहे पुरी. पुरी येतं आपल्या ओडिसामध्ये, ठीक आहे ना. पुरी जगन्नाथाचं मंदिरवाला, पुरीवाला. नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या. भारत सरकारने, ठीक आहे ना, कुठलं, भारत सरकारने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठीच कोणाकडे मागणी केलेली होती? आता 2023 हे जे वर्ष आहे ना ते आपण काय म्हणून साजरा केलं होतं? आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष म्हणून साजरा केलं होतं हे संयुक्त राष्ट्र संघटनेनं, ठीक आहे ना. संयुक्त राष्ट्र महासभा, संयुक्त राष्ट्र संघटना किंवा संयुक्त राष्ट्र महासभा आहे, या संयुक्त राष्ट्र महासभेकडं हे सुचवलेलं होतं, आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष म्हणून डिक्लेअर केलं होतं. संयुक्त राष्ट्र संघटनेनं सांगितलेलं होतं, म्हणजे भारतानं प्रायोजक व्हावं म्हणून सांगितलेलं होतं. मस्त हा मुद्दा.
संयुक्त राष्ट्र महासभा महत्त्वाचं आहे, युनायटेड नेशन्स जनरल असेंब्ली असं त्याला म्हणतात. आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष आहे. मग युनोच्या महासभेने 2024 हे वर्ष काय म्हणून डिक्लेअर केलं बाबा? हे डिक्लेअर केलं आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून. समजतं? रिपीट करतो, आंतरराष्ट्रीय उंट वर्ष असेल 2024चं आणि आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष होतं गेल्या वेळेस. समजतं का? समजतं? तुझं कमेंट मी वाचतच नाही, असले फालतू कमेंट, ठीक आहे ना. इकडे बघा काय प्रश्न चालू आहे, काय काय चालू काय आणि तुझं काय चालू आहे, ठीक आहे ना. कुठलं 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष आहे आणि 24 वर्ष आंतरराष्ट्रीय उंट वर्ष आहे. संयुक्त राष्ट्र जनरल असेंब्ली लक्षात ठेवा. जागतिक व्यापार संघटनेचं हेडक्वार्टर कुठे येतो? हे तर जिनिव्हामध्ये. आणि 1 जानेवारी 1995ची स्थापना आहे WTOची, लक्षात ठेवा. WHOचं पण मुख्यालय जिनिव्हालाच येतो. युनेस्कोचं मुख्यालय मात्र कुठे येतो? याचं पण मुख्यालय येतच होतो. युनेस्कोचं मुख्यालय येतं फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी. कुठं? फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी येतं, लक्षात ठेवायचं. हे आहे तुमचं हेवाला आन्सर. कळतं? समजतं? एक एक प्रश्न घेत चालायचं, एक एक प्रश्न पुढे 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 चला आपल्याला पुढे जायचं आहे. प्रत्येक प्रश्न IMP असतो आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर लाईक करा. नेक्स्ट या, पुढचा प्रश्न या. भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरविणार आहे? म्हणजे भारत आणि कोणत्या देशासोबत हा मैत्रीचा पाईपलाईन प्रोजेक्ट आहे? तर तो भारत आणि बांगलादेश दरम्यान आहे. मैत्री लक्षात ठेवायचं. भारत आणि बांगलादेश दरम्यान मैत्री नावाचा प्रोजेक्ट आहे जो ऊर्जा आणि इंधन हे भारत पुरवणार आहे. समजलं? ऊर्जा आणि इंधन पुरवणार आहे भारत व बांगलादेश. बांगलादेशची राजधानी कुठली असेल? ढाका आहे. आणि बांगलादेशचं चलन आहे टका. आणि बांगलादेशचे जे काही पंतप्रधान आहेत शेख हसीना संपूर्ण जगातील सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी राहणारी महिला म्हणून बनलेले आहेत. नेक्स्ट, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोणते स्थापन करण्यात आलेलं आहे? हा क्वेश्चन गेल्या वर्षीचा आहे, रिपीट. हा क्वेश्चन गेल्या वर्षीचा रिपीट आहे, लक्षात ठेवा. आणि हे हेंडले या ठिकाणी आहे, हेंडले येतं आपल्या लडाखमध्ये. आणि डार्क स्काय रिझर्व्ह लक्षात ठेवायचं आहे. आणि भारतातील पहिलं डार्क स्काय पार्क जर विचारलं तुम्हाला, डार्क स्काय पार्क विचारलं तर ते आहे पेंच राष्ट्रीय उद्यान. पेंच राष्ट्रीय उद्यान आहे, हा पण पॉईंट लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न, शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्याकरिता महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत महाराष्ट्र राज्य महसूल विभागाने काय केलं होतं? एक योजना आणलेली आहे. काय? वहिवाटी संदर्भातील वाद मिटवण्यासाठीच. ते तर योजना कोणती असणार आहे, कोणती आहे थोडक्यात महाराष्ट्र सरकारमध्ये? तर ती योजना आहे सलोखा योजना. सलोखा योजना लक्षात ठेवा. आणि महसूल विभाग म्हटल्यानंतर महाराष्ट्र राज्य महसूल दिन कधी असतो बाबा?
महाराष्ट्र राज्याचा महसूल दिन हा कधी साजरा केला जातो? महाराष्ट्राचा महसूल दिवस असतो कधी? तर तो आहे तुमचा 1 ऑगस्टला. दरवर्षी असतो 1 ऑगस्टला महाराष्ट्राचे महसूल दिवस, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, आसाम राज्याचे महान योद्धे ज्याचं नाव आहे लचित बोरफुकन यांची नुकतीच कितवी जयंती साजरा करण्यात आलेला आहे आणि याचा पुतळा पण स्थापन करण्यात आला. ठीक आहे ना, यांचा पुतळा आहे, यांचा पुतळा पण आहे, ज्याला म्हणतो statue of Valor, statue of Valor म्हणतो आपण त्याला, व्हॅलार किंवा व्हॅलार. हा स्टॅच्यू ऑफ व्हॅलार जो येतो तो आसाममध्येच येतो. मग यांची कितवी जयंती नुकतीच साजरी करण्यात आली होती? तर ते 400वी, यांची 400वी जयंती साजरी केली. पर्याय क्रमांक 3, 400वी जयंती. लचित बोरफुकन असू द्या हे किंवा आपले भूपेन हजारिका असू द्या किंवा गोपीनाथ बोर्डोलोई असू द्या, हे ह्या रंजन गोगोई असू द्या, हे सगळे व्यक्ती कुठे येतात? आसामचे येतात. पुढचा प्रश्न, देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? हा क्वेश्चन गेल्या वर्षी रिपीट टाकलाय बघा, जसंच तसं, हा जसंच तसं जम्मू काश्मीर त्याचा करेक्ट आन्सर आहे. लिथियमला काय म्हणतो आपण? LI याची संज्ञा येतं, ह्यालाच म्हणतो आपण काय? पांढरे सोने. पांढरे सोने म्हणून देखील लिथियमला अलीकडे ओळखलं जातं. आणि जम्मू काश्मीर सगळ्यात मोठी खाण सापडली आहे याची. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने मीरा म्हणजेच काय? Millet International Initiative for Research and Awareness, Meera म्हणतो आपण त्याला, मीरा, हा MIIRA, Meera म्हणजे Millet International Initiative for Research and Awareness हे प्रस्ताव केला आहे. हे सादर करण्याचा प्रस्ताव, सुरू करण्याचा प्रस्ताव कोणत्या ठिकाणी सुरू केला होता? हे सरकारचं आहे, सरकारचं लक्षात ठेवायचं. आणि ते दिल्लीमध्ये आहे, पर्याय क्रमांक 1 दिल्लीमध्ये येतं. मीरा लक्षात ठेवायचं आहे. आणि मीरा लक्षात ठेवल्यानंतर एक संस्था लक्षात ठेवा, NEERI, National Environmental Engineering Research Institute, NEERI म्हणतो आपण. निरी येतं आपल्या नागपूरमध्ये. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था, National Environmental Engineering Research and Institute नागपूरमध्ये येतं. ओके, चला नेक्स्ट, जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण? परत रिपीट क्वेश्चन, गेल्या वर्षी हा क्वेश्चन परत एकदा विचारला होता आणि यावर्षी परत विचारलाय. म्हणजे रिपीट क्वेश्चन तुमचे भरपूर आहेत. सांगायचं तात्पर्य असा की रिपीट प्रश्न भरपूर विचारले आहेत आणि यंदाचे पण, याच वर्षीचे यंदाचे पण तुम्हाला प्रश्न भरपूर विचारलेत. पुण्याला किंवा मुंबईला इथून पुढचे जेवढे पण तुमचे चालक असू द्या किंवा कोणते तुमचे SRPF paper असू द्या, या सगळ्या पेपरसाठी आत्ताचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, बघून जायचं तुम्हाला. भरपूर लाईक करा, चला लाईक करा, शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी काय करायचं, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भरपूर मुलं जॉईन व्हायला पाहिजे. विठ्ठल राजा, राजा बडे, ठीक आहे ना, राजा बडे आहेत ना, राजा बडे जय जय महाराष्ट्र माझा हे राजा बडे यांचं गीत आहे. हे गायलंय कुणी, याचं गायन कुणी केलं असेल तर त्यात श्रीनिवास खळे, शाहीर. ओके, गायन वेगळं येतं, गायन कुणी केलं सांगा, आणि याचं संगीतबद्ध कुणी केलं असेल? या गीताला संगीत दिलं येतं श्रीनिवास खळे यांनी. श्रीनिवास खळे यांनी संगीतबद्ध केलंय आणि शाहीर साबळे यांनी हे गीत गायलं आहे. शाहीर साबळे यांनी हे गीत गायलं आहे. आणि याचा वेळ किती असेल बघा ह्या गीताचं, या गीताचा वेळ आहे 1.41, 1 मिनिट 41 सेकंद. ठीक आहे, 1 मिनिट 41 सेकंदामध्ये हे गीत तुम्हाला काय करावं लागेल, गावं लागेल. शाहीर साबळे महत्वाचा आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, कोणता देश 4 एप्रिल 2023 रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटोचं मेंबर बनलेलं होतं? म्हणजे गेल्या वर्षी नाटोचं मेंबर कोण बनले 2023 मध्ये? हा क्वेश्चन महत्वाचा आहे. हा भरपूर ठिकाणी आला होता, भरपूर ठिकाणी क्वेश्चन येतात, फक्त आपण अभ्यास करत नाही त्यामुळे आपल्याला अवघड वाटतो, बाकीचं विशेष काही नाही त्याच्यात. इकडे बघा, 4 एप्रिल 2023 रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनचं नाटोचं एक लष्करी नाटोचं जे काही नाटो आहे ते लष्करी आघाडीमध्ये समावेश करण्यात आलं होतं. कोणता देश आहे? तो देश आहे फिनलँड. पर्याय क्रमांक 3. ओके, फिनलँड आहे, लक्षात ठेवायचं. फिनलँड तो नाटोचा 31वा सदस्य देश बनला होता. नाटोचा रिपीट करतो, नाटोचं 32वा सदस्य देश कोणता बनलेला आहे नुकतंच? 32वा सदस्य देश बनला 2024 मध्ये, त्याचं नाव आहे स्वीडन. रिपीट म्हणजे हा क्वेश्चन तुम्हाला भविष्यामध्ये येऊ शकतो बघा, आता कधी कधी पण इथून पुढच्या कोणत्याही एक्झामला हा क्वेश्चन येऊ शकतात. कुठलं? 32वा सदस्य देश कोणता आहे? स्वीडन आहे. 31वा सदस्य देश आहे फिनलँड. फिनलँडची राजधानी येतं हेलसिंकी. फिनलँडची कुठली राजधानी येते? हेलसिंकी राजधानी येतं. हेलसिंकीमध्ये 1952 मध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा पार पडल्या होत्या. तर भारताच्या खाशाबा जाधव यांनी कांस्य पदक मिळवलं होतं, पहिलं वैयक्तिकरित्या मिळवलं होतं ते ऑलिम्पिक मधलं. नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या, प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानांतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं? तर एक युवकांना प्रशिक्षण देण्यासाठीचं महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये एक योजना आहे, त्या योजनेचं नाव आहे प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास योजना. ठीक आहे ना, याच्यामध्ये 15 ते 45 वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं. पर्याय क्रमांक 4. किती? 15 ते 45. आणि जो लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीण योजना, हे तुम्हाला ह्याच्यावरती क्वेश्चन 100% विचारतील बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये ते काय आहे, कमीत कमी 21 आहे, 21 ते 65 वयापर्यंतचे जे काही आपले माता भगिनी असतील ते लाभ घेऊ शकतात. त्यामुळे 21 ते 65 वर्ष अगोदर तुमचं कमी होतं, 60 वर्ष होतं, आता वय वाढवलेलं आहे. रवीला ब्लॉक काय म्हणतो हे सर, लय भारी दिसायला तुम्ही. ठीक आहे ना, ब्लॉक करू याला, करू का तू? हे ना, तुम्ही तर हे ह्याचं उत्तर तर तुम्ही देना, ते सोडून द्यायचं बाकीचं. आणि तुम्ही दुसऱ्या डिस्टर्ब करत असाल तर काय खरं नाही, माझं हलतं एकदम डोकं. ठीक आहे ना. हां, तुम्हाला मी दुसऱ्या शिक्षकाचं वाटायला लागलो का काय, पण तुम्ही कमेंट केलं आणि मी त्याच्यावरती 2 मिनिटं बोललं आणि कट करून व्हिडिओ टाकलं ना शॉर्टमध्ये. ठीक आहे ना. हां, फालतू वाटायला. दुसऱ्यांना डिस्टर्ब होईल असं कुणीही कमेंट करणार नाही, बिलकुल म्हणजे बिलकुलच नाही. काय म्हणतो की सर गोळा मी कसा टाकू ते सांगा सर. ठीक आहे, उचलून घे त्याला अंगावरती. हां, गोळा कसा टाकू थांब सांग तुला, गोळा कसा टाकू ते सांगतो.
ठीक आहे, पहा इकडं प्रमोद महाजन कौशल व उद्योजकता विकास अभियानांतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं? 15 ते 45 वयोगट लक्षात ठेवायचं आहे. आणि आपलं जी लाडकी बहीण योजना आहे ना ती आहे 21 ते 65 वर्ष. समजलं? नेक्स्ट, नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचं नाव नामांतर करण्यात आलं, नाव चेंज केलं आपण चर्चगेट रेल्वे स्टेशनचं. नवीन नाव काय केलेलं आहे सांगा. चर्चगेट रेल्वे स्टेशनचं नवीन नाव केलं होतं आपण CD Deshmukh, Chintamanrao Deshmukh railway station. चर्चगेटचं नाव आहे CD Deshmukh. आणि CD Deshmukh हे कोण होते? हे होते पहिले फर्स्ट भारतीय गव्हर्नर, पहिले भारतीय गव्हर्नर कशाचे? RBIचे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. आणि एकूणामध्ये हे तिसरे होते. ठीक आहे, एकूणामध्ये तिसरे होते. आवाज तुम्हाला यायला? आवाज आले का? कमेंट कुठे गेले बेंचे? चला, CD Deshmukh आहे, चिंतामणराव देशमुख महत्वाचं आहे. नेक्स्ट, चर्चगेट रेल्वे स्टेशन आहे. आणि चर्चगेट रेल्वे स्टेशन म्हणजे कुठलं बाबा? पश्चिम रेल्वे स्टेशन आहे, पश्चिम रेल्वे विभाग आहे, स्टेशन नाही. पश्चिम रेल्वे विभागाचं मुख्यालय कुठं असेल, हेडक्वार्टर कुठं असेल तर तो हा वाला. आणि जो सेंट्रल रेल्वे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं कोण? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. कोणत्या देशामध्ये केलं असेल तर तो देश आहे मॉरिशस, पर्याय क्रमांक 3. आणि मॉरिशसचं राजधानी कुठली असेल? मॉरिशसची राजधानी आता पोर्ट लुईस. मॉरिशसची राजधानी आता पोर्ट लुईस. आणि मॉरिशस लक्षात ठेवायचं, ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा आहे, अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन DC आहे आणि सिंगापूरची राजधानी सिंगापूर सिटी. सिंगापूर सिटी महत्वाचं लक्षात ठेवा. मॉरिशस पोर्ट लुईस IMP आहे. हा भंडारा पण देतो. आत्ता आले कमेंट, दिसत नव्हते. हा चला, कुठला राजधानी पोर्ट लुईस आहे, लक्षात ठेवा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन केलेलं होतं पुतळ्याचं, छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं. अजून प्रश्न आहेत बरं का, अजून पुढं प्रश्न आहेत. तत्पूर्वी छोटीशी माहिती सांगतो. आपलं 6 महिन्याची व्हॅलिडिटी सह भेटणारा ऑनलाईनचा आपलं बॅच नंबर 1 आहे. या बॅचमध्ये तुम्हाला GK, Marathi, गणित आणि बुद्धिमत्ता सर्व विषयाची बॅच भेटते. 199 रुपयेमध्ये बॅच आहे फक्त आणि फक्त. त्यामुळे ही बॅच जरूर तुम्हाला लाईव्ह बॅच होती, ही लाईव्ह बॅच शिकून झालंय, मग ज्यांना कोणाला बॅच घ्यायचं असेल नक्कीच ही बॅच घ्यायचं आहे. ओके, चला समजलं. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या.
पुढचा प्रश्न आहे, राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं असेल? आरोग्य अधिकार लागू करणारं भारतातील पहिलं राज्य कुठलं असेल? तो राजस्थान आहे. पर्याय क्रमांक 1 राजस्थान लक्षात ठेवायचं, आरोग्य अधिकार. आणि एक क्वेश्चन विचारतो मी आता, मला सांगा असं कोणतं राज्य, पहिलं राज्य कोणतं आहे, पहिलं राज्य कोणतं आहे त्या राज्यानं आरोग्य अदालत सुरू केलं होतं? आरोग्य अदालत सुरू करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? कमेंट बॉक्समध्ये छापायचं आहे. ओके, आलं अजून आलं, थांब. ज्यांचे यांचे पण पेपर राहिलेत ना त्यांनी बॅच घ्यायला बिलकुल विसरायचं नाही. बॅच बघा, बरेचसे प्रश्न आहेत ना सगळे आपल्या व्हिडिओमधून सापडतात तुम्हाला लेक्चरमधून. मग ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी ठीक आहे, ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांनी मग असंच तुमचं हे पेपर अवघड गेला, असं झालं, तेव्हा झालं, येऊन झालं, तेव्हा झालं. हां चला, आता तू माफ करायचं जर मेसेज इथून पुढे जर पाठवला तर काय तुझं काय खरं नाही. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या. यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आणि पोलीस उपविभाग आहेत? उपविभाग विचारले पोलिसांचे, तालुके सर्वांना माहिती असेल. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहेत. मग 16 तालुके हा कटला, हा कटला. ठीक आहे, राहिला अंदाज मारायचा तुमचा चान्स. आता अंदाज मारायचा तुमचा वेळ आलेला मला माहिती आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पोलीस उपविभाग किती आहेत कोणाला माहिती नसेल, ठीक आहे ना. हे तर 6 पोलीस उपविभाग, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 त्याचा करेक्ट आन्सर आहे. संदीप, ओके, हां संदीप, जुलै महिन्याचं चालू आहे, जून महिन्याचं घेतलं नव्हतं, त्यामुळं तुम्ही कधी घेतली होती मला मेसेज करा व्हॉट्सअपला, व्हॉट्सअपला मेसेज करा. नेक्स्ट, करसनदास मुलजी यांनी खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र सुरू केलं होतं? करसनदास मुलजी यांचं एक वर्तमानपत्र आहे, त्या वर्तमानपत्राचं नाव आहे सत्यप्रकाश. सत्यप्रकाश. आणि एक पुस्तक आहे कुणाचं, वेगळ्या व्यक्तींचं आहे, एक पुस्तक आहे सत्यार्थ प्रकाश. सत्यार्थ प्रकाश, सत्यार्थ प्रकाश नावाचं जो पुस्तक आहे, हा सत्यार्थ नावाचं प्रकाश नावाचं पुस्तक जो आहे तो स्वामी दयानंद सरस्वती यांचा आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांचं पुस्तक आहे सत्यार्थ प्रकाश. आणि हे आहे तुमचा सत्यप्रकाश. रास्त गोप्तार कुणाचा सांगा बरं? रास्त गोप्तार हे आहे दादाभाई नौरोजी यांचं. रास्त गोप्तार हे वर्तमानपत्र दादाभाई नौरोजी यांचं आहे, IMP. Next, सविनय कायदेभंग आंदोलनाच्या किंवा चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहामध्ये कोण आघाडीवरती होते? रिपीट क्वेश्चन, ठीक ना. सोलापूरचे कोण आघाडीवरती? तर ते होते गिरणी कामगार, पर्याय क्रमांक 3. गिरणी कामगार हे महत्वाचे होते. सोलापूरचा सत्याग्रह झाला होता, कधी झाला होता? 1930 मध्ये, लक्षात ठेवायचं आहे 1930 मध्ये. आणि सविनय कायदेभंग आंदोलन हा 1930 ला स्टार्ट झालेलं होतं. आणि 1930 मध्येच अख्ख्या भारतामध्ये कुठंच फक्त नव्हतं मार्शल लॉ, मार्शल लॉ लागू होता आपल्या सोलापुरात.
मार्शल लॉ लागू झालेला आहे. आणि सोलापूरमध्ये द्वारकानाथ कोटणीस यांचं स्मारक आहे. द्वारकानाथ कोटणीस यांच्यावरती क्वेश्चन आलेला होता आपला कुठल्या ह्याच्यापूर्वी आपण घेतलेल्या जिल्ह्यामध्ये, तो लातूरला कुठेतरी जिल्हा आपण घेतला ना ह्याच्या अगोदर, सोलापूर जिल्हा, सॉरी सोलापूर जिल्ह्याला विचार होतं द्वारकानाथ कोटणीस यांनी काम केलं होतं कुठं म्हणून, तर ते चीन आणि भारताच्या युद्धाच्या वेळेस भारतातून कोणी काम केले होते, तर ते द्वारकानाथ कोटणीस. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ह्या दोन देशांना लागून आहेत? म्हणजे भारतामध्ये असं कोणतं राज्य आहे त्याची सीमा दोन देशांना लागलेल्या आहेत? बघा, मणिपूरची सीमा लागते म्यानमारला, म्यानमारला सीमा लागते मणिपूरची, नागालँडची सीमा लागते म्यानमारला, म्यानमारला सीमा लागते. त्यानंतर त्रिपुराची सीमा लागते आपल्या बांगलादेशला, बांगलादेशला सीमा लागते त्रिपुराची, आणि मिझोरामची सीमा लागते बांगलादेशला, बांगलादेशला पण लागते आणि म्यानमारला पण लागते. त्यामुळं या प्रश्नाचा आन्सर दोन तुम्हाला विचारले, दोन याचा अर्थ मिझोरामचा करेक्ट आन्सर आहे. मिझोरामची राजधानी कुठलं असेल? मिझोरामची राजधानी ऐजवाल आहे. कुठलं? ऐजवाल हे मिझोरामची राजधानी आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घ्या. यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेला हे जिल्हे लागून आहेत. यवतमाळ जिल्ह्याला कोणत्या कोणत्या जिल्ह्याची सीमा लागतात हे तुम्हाला विचारले, आणि हे तुम्ही कोणत्याही एक्झामला जावा, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पेपर देणार आहे त्या जिल्ह्याचा हा क्वेश्चन बघून जायचा आहे. म्हणजे त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या जिल्ह्यांची सीमा कोणते कोणते आहेत हे तुम्हाला विचारले तर ते तुम्ही माहितीच पाहिजे तुम्हाला. कुठले कुठले असतील बा यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेला कोणते कोणते जिल्हे हे लागून आहेत? ठीक आहे, बघा इथं वर्धा सीमा लागते, बुलढाणा लागत नाही, अकोला पण लागत नाही, चंद्रपूर लागते. म्हणजे 1 आणि 4 एक ऑप्शनमध्ये कुठं आहे की 4 नंबरला ठेवायचं, पर्याय क्रमांक 4. रिपीट करतो, वर्धा आणि चंद्रपूर यांची सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागलेलं आहे, वर्धा चंद्रपूर, आणि बुलढाणा व अकोला लागत नाही. ह्याच्यासोबत तुम्हाला नांदेड पण सीमा लागते, नांदेडची पण सीमा लागलेली आहे यवतमाळ जिल्ह्याला. नांदेडची लागते, वर्धाचं लागते, चंद्रपूर लागतं, चंद्रपूर पण आहे, चंद्रपूर आहे, नांदेड, वर्धा, चंद्रपूर आहे. त्यानंतर हिंगोली आहे, वाशिम आहे, हिंगोली, वाशिम, हिंगोली, वाशिम, नांदेड, चंद्रपूर, वर्धा सर्व सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागलेलं आहे. भारत सरकारने स्वातंत्र्याच्या 75 वर्षांच्या आझादी का अमृत महोत्सव उत्सवाचा समारोप कार्यक्रम म्हणून 9 ते 15 ऑगस्ट 2023 दरम्यान कोणती मोहीम राबवलेली होती? 9 ते 15 ऑगस्ट 2023 दरम्यान कोणती मोहीम राबवली आहे? तर ती मोहीम आहे मेरी माटी मेरा देश. मेरी माटी मेरा देश, पर्याय क्रमांक 1 लक्षात ठेवा. आझादी का अमृत महोत्सव महत्वाचा आहे. ॲस्पिरिन आहे, ॲस्पिरिनच्या रासायनिक नाव विचारलं होतं. हा थोडा क्वेश्चन अवघड आहे, हा वाला, हा थोडासा क्वेश्चन अवघड होता. अंदाज ठोकला असेल, लागला असेल तर लागलं, पहिल्यापासून अंदाज ठोकला सुरुवात केली असेल तर लागलंच म्हणा. ओके, ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड आहे ते, ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड म्हणजे ॲस्पिरिन आहे, महत्वाचं आहे. नेक्स्ट, कात कोणत्या झाडापासून मिळवतात? कात आहे खैर पासून. ओके, कात आहे खैर या झाडापासून कात मिळवतात. कात आहे खैर मिळवतात, लक्षात ठेवायचं आहे. हा अमरावती पण लागते की नाही का? येस, अमरावती, अमरावतीला पण लागते, करेक्ट. चला, हे होते तुमचे अत्यंत महत्वाचे प्रश्न आणि महत्वाचे GK. ज्यांनी कुणी आपली ही बॅच घेतली असेल, या बॅचमध्ये बरेचसे प्रश्न आहेत, ते पेपरला आले, भरपूर प्रश्न प्रत्येक पेपरला बॅचमध्ये प्रश्न आहेत. तर त्यामुळे अनुभव स्टडीचे ॲप आहे, ॲप्लिकेशनची लिंक आहे कमेंट बॉक्समध्ये पिन करून दिलेले वर, ॲप्लिकेशन नक्कीच डाउनलोड करून ठेवा. 199 रुपयाची बॅच आहे आणि ह्या बॅचमध्ये 90% प्रश्न ह्या बॅचमध्ये आहेत आपल्या, ठीक आहे ना. 6 महिन्याची बॅच आहे, सगळं Static GK विषयानुसार सगळं GK सगळं काही कव्हर होतं या बॅचमध्ये, त्यामुळे ही बॅच बिलकुल बघायला विसरायचं नाही. ओके, चला, thank you. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुमच्या धुळेच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात 5:30 वाजता. ओके, चला, thank you, धन्यवाद. एकदा जाता जाता लिंक शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत जाता जाता आणि लाईक करा व्हिडिओला. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केला आहे की नाही एकदा चेक करा, नसेल केलं तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या माहितीसाठीचं किंवा तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीचं अनुभव स्टडीचं हे चॅनल खूप खूप फायदेशीर ठरेल. ओके, thank you, Jai Hind.